साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाई तथा महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी नवरात्रात आणि दसऱ्यात महाराष्ट्राच्या दुसऱ्या टोकापासून ते कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश येथून लांबून भाविक येत असतात. त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं तसेच त्यांची यथायोग्य सेवा करणं, वाहतुकीसाठी योग्य मदत करणं, दुपारच्या वेळी रांगेतील भक्तांना पाण्याची व्यवस्था करणं अशा विविध पैलूंनी स्थानिकांनी भाविकांची सेवा करावी. देवीला आपली भक्ती त्यातून कृतिशीलपणे पोहोचणार आहे, असं हितगुजपर मनोगत सिद्धगिरी कणेरी मठाचे काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी TV NXT MARATHIशी बोलताना व्यक्त केलं. आपण कोल्हापूरकर वर्षभर देवीच्या सानिध्यातच असतो, त्यामुळे नऊ दिवसांसाठी येणाऱ्या भाविकांना प्राधान्यानं आपण दर्शन देणं क्रमप्राप्त आहे. त्यासाठीच मंदिरात स्थानिकांनी नऊ दिवस गर्दी न करणं उचित ठरेल, असंही मत त्यांनी व्यक्त करत भाविकांना भाविकांच्या सेवा करण्याचा तसेच मुखदर्शन सुविधेचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे.
जी आता येऊ घातलेले नवरात्री उत्सव जे आहेत आणि कोल्हापूरच्या दृष्टीने अत्यंत वैभवशाली नवरात्री मानली जाते. देवी महालक्ष्मीच्या सानिध्यात लाखो लोक देवी दर्शनासाठी येतात आणि ऐतिहासिक आणि चारित्रिक अशा या उत्सवाला मी शुभेच्छा तरी देतोच, सर्वांनाही शुभाशय या देवी उत्सवानिमित्ताने. आणि देवीच्या दर्शनासाठी येणारी जी मंडळी आहेत, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा इत्यादी प्रांतातनं लाखो लोक जे येतात त्या लोकांना आम्ही कोल्हापूरवासी म्हणून, शहरवासी म्हणून आमच्या हातून ज्या ज्या पद्धतीने होईल तो सहकार्य करणं हे आपलं होस्ट म्हणून किंवा आपण यजमान म्हणून आपलं कर्तव्य बनतं. मग तो दर्शनाचा पंक्ती असो किंवा अन्य सोयीसुविधा किंवा त्या लोकांना जे मार्गदर्शन करायचं आहे आलेल्या लोकांना का काही नवीन असतील त्या लोकांना आपण आपल्या संस्कृतीची परिचय करून द्यायचं आहे. सहजगत्या जरी कोणी भेटले, रिक्षावाले असतील, टॅक्सीवाले असतील किंवा अन्य वाहनवाले असतील किंवा दुकानदार असतील किंवा छोटे छोटे वस्तू विक्रेते असतील, ह्या सगळ्या मंडळीने आलेल्या लोकांना यथायोग्य मार्गदर्शन करावं. कोल्हापुरात काय काय पाहायला मिळू शकतं किंवा कोल्हापूरचे वैशिष्ट्य काय आहे, कोल्हापूरतल्या धार्मिक महत्त्व काय आहे आणि ह्याचा पूर्ण आपण जर माहिती दिला तर कोल्हापूरच्या या सांस्कृतिक वैभवात आणखीन भर टाकल्यासारखं होणार आहे आणि कोल्हापूरची जी संस्कृती आहे त्याचा परिचयसुद्धा इतरांना आपल्या संभाषणातून होणार आहे. आपण जरूर अशा पद्धतीने आलेल्या पाहुण्यांचा सन्मान आणि गौरव होईल अशी व्यवस्था करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.